हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात एका नवीन रेसिपीसोबत करत आहे. बघा, मी आज तुमच्यासोबत अतिशय साधी, सोपी आणि पटकन होणारी अशी रेसिपी शेअर करणार आहे. जेव्हा मुलं शाळेतून घरी येतील, अचानक त्यांना काय खायला बनवायचं हा प्रश्न तुमच्यासमोर असेल किंवा असाचही कधीतरी तुम्हाला अचानक इडली खाऊ वाटली, अगदी एक 10-15 मिनिटात माझ्यासमोर यावी असं वाटत असेल, त्यावेळी ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघा, मी इथे 3 कप चिरमुरे घेतलेले आहेत. चुरमुरे, मुरमुरे तुमच्याकडे काय म्हणतात ते म्हणा, आणि ते घ्या 3 कप आणि ते छान स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, पाखडून घेतलेले आहेत. त्यानंतर स्वच्छ धुतले, 5 मिनटं पर्यंत पाण्यात ठेवा. लगेच मऊ झालं तर काही हरकत नाही, लगेच काढा. मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करताना त्याची पेस्ट बनवायची, त्यासाठी लागेल असं थोडं थोडंसं पाणी घालून छान मऊ पेस्ट बनवून घ्या. आता ज्या कपाने मी 3 कप चिरमुरे घेतले होते त्याच कपाने 1 कप मी रवा घेतलेला आहे. आपला रेग्युलरचा जो उपमाचा रवा असतो तो घेतलेला आहे. पाव कप दही घेतलेला आहे. हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. हे छान मिक्स केल्यानंतर आपल्याला इडलीचं बॅटर बनवायचं आहे, तर तसं ते बनवण्यासाठी आवश्यक तेवढं पाणी त्यामध्ये आपण थोडं थोडं घालायचं आहे. छान असं त्याचं बॅटर बनवायचं, मीठ घालायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनिटं बाजूला ठेवायचं आहे, जेणेकरून तो रवा भिजेल, फुलेल. आता बघा, 5-7 मिनिटांनंतर मी काय केलेलं आहे, तो रवा घेतला, पुन्हा त्याचं बॅटर चेक केलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा इनो सॉल्ट घातलेला आहे, रेग्युलरवाला, तुम्ही कोणताही इनो घालू शकता, तो इनो टाकलेला आहे अर्धा चमचा. आणि थोडंसं पाणी टाकून पुन्हा कन्सिस्टन्सी चेक केली आणि छान असं इडलीच्या प्लेट्स ज्या आहेत त्यांना तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये हे बॅटर घातलेलं आहे. आता हे इडलीच्या पात्रामध्ये सुद्धा मोठ्या फ्लेमवरती एक 10 मिनिटामध्ये ही इडली लगेचच शिजते. मुरमुरे आणि रवा असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला. एक 10 मिनिटामध्ये ही माझी इडली इथे तयार झालेली आहे. खूप छान मऊ सॉफ्ट, अगदी अशी जिभेवर ठेवली की अगदी म्हणजे मऊपणा जाणवेल इतपत मऊ ही इडली झाली होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान आहे. लहान मुलांनासुद्धा कधी टिफिनमध्ये जर द्यायचं असेल छोट्या सुट्टीमध्ये खाण्यासाठी वगैरे, तर ही नक्की रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. आता ही रेसिपी जी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, पण अशाच अनेक नवनवीन रेसिपींसाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझी रेसिपी कशी वाटते आहे ती कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्ही बघत असालच रेसिपी, पण कमेंट सेक्शनमध्ये जर तुम्ही मला सांगितलं तर मला जास्त आनंद होईल. Thank you.